आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी मथुरेचे पेढे कसे करायचे हे बघणार आहोत. हे पेढे अवघ्या पंधरा मिनिटात तयार होतात आणि अगदी कमी मेहनतीत तयार होतात. शिवाय अगदी मऊसूद दाणेदार असे हे पेढे तयार होतात. त्यासाठी इथे आपल्याला खवा वापरायचा नाही किंवा कुठल्याही प्रकारचा पाक इथे करायचा नाही आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पेढे बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकून घ्यायचे. आता हे पेढे बनवण्यासाठी जास्त तुपाचा इथे वापर करावा लागत नाही. तूप टाकल्यानंतर आता हे तूप कढईमध्ये सगळीकडे अशा प्रकारे पसरवून घ्यायचे आणि आता यामध्ये टाकायची आहे एक कप मिल्क पावडर. तुम्ही कुठल्याही एका कपाने किंवा वाटीने हे सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर एक कप मिल्क पावडर टाकल्यानंतर ती ह्या तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. मिल्क पावडर परतून घेत असताना गॅसची जी आच आहे ती कमीच ठेवायची, मध्यम मोठी अजिबात करायची नाही, नाहीतर जी मिल्क पावडर आहे ती कढईच्या तळाशी लागते. तर ही जी मिल्क पावडर आहे ती चांगली सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. तर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत याला एक साधारण दहा मिनिट लागतात. दहा मिनिटानंतर या मिल्क पावडरला छान गडद सोनेरी रंग येतो. तर एक पाच मिनिट झालेली आहे आणि या मिल्क पावडरला हळूहळू आता सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. अजून पाच मिनिट आपण ही मिल्क पावडर अशा प्रकारे परतून घेणार आहोत. तर हे पहा, मिल्क पावडरला इथे छान गडद सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये टाकायचे दूध. तर एक कप मिल्क पावडर घेतलेली होती, त्यासाठी इथे अर्धी अर्धा कप दूध वापरायचं आहे. हे जे दूध आहे हे गरम करून थंड केलेले जे रूम टेम्परेचरचं दूध असतं तेच इथे वापरलेलं आहे. दूध टाकल्यानंतर आता परत एकदा हे जे मिश्रण आहे हे एकजीव करून घ्यायचं आणि याचा याचा छानसा गोळा करून घ्यायचा आहे. तर ह्यासाठी एक साधारण एक दोन मिनिट लागतात आणि इथे सुद्धा गॅसची आच कमीच ठेवायची. तर हे पहा, एक दोन मिनिटानंतर इथे ह्या मिश्रणाचा चांगला गोळा बनून आलेला आहे. आणि आता हा जो गोळा बघितला तर अगदी खव्यासारखा हा गोळा दिसतोय. आता हे जे मिश्रण आपण बनवलेले हे थंड करून घ्यायचं. तर त्यासाठी एका ताटात काढून घ्यायचं. ताटात काढलं म्हणजे हे मिश्रण लवकर थंड होतं म्हणून आपण ताटात काढून घेतोय. हे मिश्रण थंड होते तोवर आपण याच्यासाठी जी साखर लागणार आहे ती तयार करून घेऊयात. तर मथुरेचे पेढे बनवताना जी साखर वापरली जाते ती भुरा साखर किंवा तगार असंही म्हणतात, ती वापरली जाते. तर ती तगार तयार करून घेऊयात. तर ज्या कढईत मी मिल्क पावडर परतून घेतली होती त्याच कढईत इथे मी एक कप मिल्क पावडर घेतली होती, तर त्यासाठी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप साखरेमध्ये इथे पाव कप पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकल्यानंतर आता हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आणि याचा इथे आपल्याला पाक करून घ्यायचा आहे.
तर इथे गॅसची जी आच आहे ती मध्यम ठेवली तरी चालेल. एक दोन मिनिटातच साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळली जाते आणि साखर विरघळल्यानंतर पण हा जो पाक आहे हा आपल्याला बराच वेळ शिजवून घ्यायचा आहे. तर हा पाक चांगला शिजवून घेण्यासाठी एक साधारण तीन ते चार मिनिट लागतात. तीन ते चार मिनिटानंतर ह्याची आपल्याला परत एकदा साखरच बनवून घ्यायची, परंतु आता ही जी साखर तयार होते ती तगार किंवा भुरा साखर अशी तयार होते. आता हे तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही इथे पिठी साखरेचा देखील वापर करू शकता. तर हे पहा, हा जो पाक आहे हा आधीपेक्षा अगदी घट्ट झालेला आहे. आता गॅसची आच बंद करायची आणि बंद केल्यानंतर परत एकदा हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आणि जसजसं आता हे मिश्रण थंड होत जातं त्याची इथे साखर बनायला तयार होते. तर हे पहा, एखाद्या मिनिटातच याची लगेच साखर तयार होऊन येते. तर इथे बघा, याची हळूहळू इथे साखर तयार झालेली आहे. आता हे जी कढई आहे ती मी खाली उतरवून घेते गॅसवरून. आणि आता ही जी साखर तयार झालेली आहे याच्यामध्ये थोडेसे जाडसर कण राहिलेले आहेत. तर अशी साखर आपल्याला डायरेक्ट मगाशी जे आपण मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण करून घेतलेले त्यामध्ये टाकता येणार नाही, म्हणून मग काय करायचं, ही साखर थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आणि बारीक वाटून घ्यायची. तर मिक्सरमध्ये वाटत असताना फार वेळ मिक्सरला वाटायचं नाही, नाहीतर याचं परत पाणी येत पाणी होतं. त्यामुळे मिक्सरमध्ये वाटताना एखाद मिनिटभरासाठी फक्त ही जी साखर आहे ही मिक्सरला फिरवून घ्यायची. आता हे पहा, इथे आपला जो बुर इथे आपली जी बुरा साखर किंवा तगार जे आहे ते तयार झालेलं आहे. आता यापैकी एखाद चमचाभर जी साखर आहे ती मी बाजूला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे, कारण ती आपल्याला ह्याच पेढ्यांसाठी पुढे वापरायची आहे. तर ही साखर आता बाजूला काढून घेतली आणि जी राहिलेली साखर आहे ती सगळी ह्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे. जे आपण मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण बनवून घेतलं होतं, म्हणजे इथे आपण खवा बनवून घेतलेला होता, त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर सगळी साखर या टाकून घेतल्यानंतर आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. इथे सुगंध आणि स्वाद याच्यासाठी थोडीशी वेलची पावडर देखील टाकायची आणि हे सर्व जिन्नस आता व्यवस्थित एकत्र करायचे. तर हातानेच एकत्र करून घ्यायचे, म्हणजे मग साखर सगळीकडे व्यवस्थित लागली जाते. तर सगळे जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर आता याचा पेढा तयार होतोय की नाही हे पण बघूयात. तर हे पहा, या मिश्रणाचा जर पेढा करून बघितला तर मिश्रण चांगलं पटकन एकजीव पण होतंय आणि चांगलं बांधलं जातंय आणि याचा छान पेढा देखील इथे तयार होतोय. तशाच प्रकारे आपण राहिलेले सगळे पेढे इथे या मिश्रणाचे करून घेणार आहोत. तर सगळे पेढे इथे करून घेतलेले आहेत. आता हे पेढे तयार करून झाल्यानंतर मगाशी जी एक वाट एक चमचाभर साखर आपण इथे ठेवलेली होती त्या साखरेमध्ये हे सगळे पेढे अशा प्रकारे कोट करून घ्यायचे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात, खायला तर चविष्ट लागतातच पण दिसायला सुद्धा हे पेढे छान दिसतात. तर सगळे जे पेढे आहेत ते आपण या साखरेमध्ये अशा प्रकारे कोट करून घेणार आहोत.
सगळे पेढे कोट करून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि आता हा पेढा मी तुम्हाला थोडा तोडून देखील दाखवते. तर हे पहा, मध्ये अगदी मऊ छान असा हा पेढा आणि दाणेदार असा हा पेढा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही पण या जन्माष्टमीला नक्कीच अशा प्रकारे घरच्या घरी हे मथुरेचे पेढे करून बघा. हे पेढे करण्यासाठी फार त्रास घ्यावा लागत नाही, पाक बनवायचा नाही किंवा फार वेळ दूध देखील आटवायचं नाही आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.